नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे हळद बाजार भाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
जिंतूर एकूण आवक त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार आठशे पन्नास, सर्वाधिक दर अकरा हजार तर सर्वसाधारण दर दहा हजार आठशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे लोहा, एकूण आवक चौदा क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, सर्वाधिक दर अकरा हजार चारशे तर सर्वसाधारण दर दहा हजार सहाशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे सेनगाव, एकूण आवक एकशे एक क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार पंचवीस, सर्वाधिक दर अकरा हजार सातशे तर सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, एकूण आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार शंभर, सर्वाधिक दर बारा हजार दोनशे पंचवीस तर सर्वसाधारण दर अकरा हजार एकशे बासष्ट. पुढील बाजार समिती आहे बसमत, एकूण आवक एक हजार एकशे बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, सर्वाधिक दर तेरा हजार चारशे पाच तर सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे दोन. पुढील आणि शेवटची बाजार समिती आहे सांगली, एकूण आवक दोनशे चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार, सर्वाधिक दर पंधरा हजार एकशे पन्नास तर सर्वसाधारण दर राहिला बारा हजार पंच्याहत्तर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे बाजारभाव विषयीची माहिती. आशा आहे की हा तुम व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी बांधवांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला दररोज महत्त्वाचे अपडेट मिळत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान आणि आपला दिवस शुभ जावो.